लोणावळा नगर परिषदेच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळेचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. प्राथमिक शाळेच्या प्रांगणात धार्मिक विधीने भूमिपूजन करण्यात आले. नगराध्यक्ष अमित गवळी, उपनगराध्यक्ष भरत हरपुडे, शिक्षण मंडळ सभापती विनय विद्वांस, उपसभापती प्रदीप थत्ते, माजी सभापती जितेंद्र कल्याणजी, ज्ञानेश्वर येवले, अमन पठाण, माजी उपसभापती बाबूभाई शेख, हरिश्चंद्र गायकवाड, नगरसेवक संजय गायकवाड, राजू बच्चे, नगरसेविका जयश्री काळे, दीपाली गवळी, माजी नगराध्यक्षा रेखा जोशी, सौम्या शेट्टी, कांचन गायकवाड, रुपाली जाधव, आरोही तळेगावकर, नगरसेवक गिरीश कांबळे, अशोक मावकर, बाळासाहेब कडू, शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर हिरालाल खंडेलवाल, डॉक्टर प्रकाश अग्रवाल, डॉक्टर सुनील जाधव, उर्मिला वैद्य, ट्रस्टचे आशिष वैद्य, गोपी वैद्य आणि त्यांचे सहकारी पत्रकार, नगर परिषदेच्या शाळेतील शिक्षक वृंद, नगर परिषदेचा कर्मचारी वर्ग, प्रशासन अधिकारी सुजाता देशमाने आणि लोणावळ्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शाळेचे भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. यानिमित्त सभा पार पडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि अध्यक्ष निवड शिक्षण मंडळ सभापती विनय विद्वांस यांनी जाहीर केली. शैलजा खिरे यांनी स्वागत गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष अमित गवळी यांनी भूषवलं. उर्मिला वैद्य ट्रस्टचे आशिष वैद्य यांचा स्मृतिचिन्ह देऊन लोणावळा नगर परिषदेच्या वतीने सन्मान करण्यात आला. श्रीमती गोपी वैद्य यांचाही महिला नगरसेविकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दिवाळीपर्यंत शाळा बांधून देणार असल्याचे आशिष वैद्य यांनी आपल्या भाषणातून सांगितले. शाळेसाठी देणगी स्वरूपाने मदत जाहीर करण्यात आली. उपनगराध्यक्ष भरत हरपुडे यांनी 51,000चा चेक उर्मिला वैद्य ट्रस्टच्या स्वाधीन केला. लोणावळा नगर परिषद शिक्षण मंडळाचे सभापती विनय विद्वांस यांनी शिक्षण मंडळाच्या वतीने 51,000ची देणगी जाहीर केली. भरत हरपुडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थी डॉक्टर हिरालाल खंडेलवाल, डॉक्टर प्रकाश अग्रवाल, डॉक्टर सुनील जाधव यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. इमारतीचे रचनाकार दीपेश भुरट यांचा सत्कार माजी उपनगराध्यक्ष राजू बच्चे यांच्या हस्ते करण्यात आला. लोणावळा नगर परिषद शिक्षकांच्या वतीने 25 हजारांची देणगी जाहीर करण्यात आली. नगराध्यक्ष अमित गवळी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात 1,51,000ची देणगी जाहीर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र देवेकर आणि जगताप यांनी केले, तर उपस्थितांचे आभार उपसभापती प्रदीप थत्ते यांनी मानले.